आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांच्या दूरदृष्टीतून आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आशीर्वादानं शक्तिपीठ भक्तिपीठ महामार्ग जो संकल्पना चालू झाली आणि त्या संकल्पनेची सुरुवात ह्या राज्यामध्ये होते. एक चांगला प्रोजेक्ट जो अगदी नागपूर ते गोव्यापर्यंत जो चालणार, जो रस्ता होणार आणि त्या रस्त्यामुळे एकतर दुर्लक्षित भागांचं, म्हणजे आपला चंदगड मतदारसंघ जर आपण आजपर्यंत चर्चा केली तर चंदगड मतदारसंघ हा दुर्लक्षित आहे. आम्ही विकासापासून वंचित राहिलोय. तर ह्या रस्त्यांच्या माध्यमातून जर कनेक्टिव्हिटी वाढली तर चांगल्या आपले अगदी तीर्थक्षेत्र पण पर्यटन स्थळामध्ये तिची वाढ होईल. आमचे एकाच आपल्या 84 गावचं आमचा राजा रवळनाथ देवता आहे, आमची कोदाळीची माऊली देवी आहे, नरसिंह देवता आपलं ह्याचं आहे, वैजनाथ मंदिर आहे, आपलं काळभैरी आहे. सर्व ह्या मंदिराच्या माध्यमातून आणि आपल्या राज्याचे, आपल्या महाराष्ट्राचं दैवत शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेले 6 गडकिल्ले आमच्या तालुक्यामध्ये आहेत. आणि ह्या तालुक्याचा विकास आणि जर पर्यटन स्थळाचा विकास व्हायचा असेल, जर व्यावसायिक इंडस्ट्रीज वगैरे वाढायची असेल तर रोड कनेक्टिव्हिटीची खूप गरज आहे. आणि काही जी मंडळी याला विरोध करतात, एक चुकीचा संदेश पोचवायल्यात की तालुक्याचं खूप जागेचं नुकसान होणार, झाडांचं नुकसान होणार, वनसंपत्तीचं. महायुतीच्या आता तर विरोधाला विरोध आहे. तात्विक विरोध असती तर त्या ह्या आमदारांच्या बरोबर बसून चर्चा केली असती, त्यांनी यातले बारकावे शोधले असते, योग्य काय आणि अयोग्य काय याची पडताळणी केली असती, चर्चेतून पण मार्ग निघाला असता. फक्त एक प्रोजेक्ट येतो त्याला विरोध करायचा आणि घालवायचं, ते काय केमिकल प्रोजेक्ट नाही आहे. कमीत कमी जागा जाऊन चांगला विकासाला चालना मिळणारा हा प्रोजेक्ट आहे. आणि प्रत्येक वेळी जिल्ह्यातील प्रत्येक वेळी नेत्यांनी, काही नेत्यांनी चंदगड तालुक्याला दुर्लक्षित ठेवण्याचं एक षडयंत्र अवलंबलेलं आहे. आणि ज्याच्या घरामधला मुलगा आपलं कुटुंब सोडून ज्यावेळी पोट भरण्यासाठी पुन्हा मुंबईला राहतोय आणि त्याची म्हातारे आई वडील घरात असतात, त्यांना रोजगार म्हणजे काय आहे त्याची किंमत माहिती असते. ह्या नेत्यांचं काय झालंय, नेत्यांचं प्रत्येकाचं त्याच्या वारसाचं सगळ्यांचं यांचं गडगंज आहे. यांना रोजगार निर्मिती, व्यवसाय वाढावे किंवा शेती धंद्यामध्ये चालना मिळावी. अहो आता ते मी बोलण्यापेक्षा इतर सर्वांनी चांगल्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. कधीच ठाम भूमिका न घेणारी माणसं जनतेचं हित बघू शकत नाहीत, हे लक्षात घ्या. कुठल्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग होणारच आणि आम्ही आमच्या चंदगड तालुक्यामधून हा महामार्ग करणारच.